हे दही पाहत आहात तुम्ही, विश्वास बसतो का तुम्हाला की हे दही आहे म्हणून? अगदी म्हणजे डेअरीमध्ये जसं दही भेटतं ना त्यापेक्षाही कितीतरी छान हे दही जमून आलेलं आहे. अगदी परफेक्ट क्रीमी असं, अजिबात आंबट नसलेलं आणि असं वाटतं की मी पनीरचे पनीरचे काप करते का काय असं मला फील देखील येत होतं. तुम्ही पाहत आहात अगदी छान असं सेट झालेलं आहे. वातावरणामध्ये आता सध्या किती जरी गारवा असला ना तरी देखील अगदी परफेक्ट टायमिंगमध्ये दही कसं बनवायचं, अगदी घट्टसर, तेही आंबट न होता, याच्याच मी काही टिप्स तुमच्यासोबत शेअर करणार आहे आज इथं.
नमस्कार, माधवीज प्लेटरमध्ये मी माधवी तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. चला तर मग आजच्या आपल्या रेसिपीला सुरुवात करूया.
इथं मी अर्धा लिटर म्हशीचं दूध घेतलेलं आहे. दूध मी अगोदरच गरम केलेलं आहे आणि थंड झाल्यानंतर फ्रीजमध्ये ठेवून थंड झाल्यानंतर त्याची साई देखील मी काढून काढून ठेवले बाजूला, म्हणजे तूप बनवण्यासाठी येते ती. आणि वरची साई काढल्यानंतर जे खालचं दूध होतं ते मी आणखीन एकदा इथं गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. आणि म्हणजे आपण तसंच साई न काढता देखील आपण दही बनवू शकतो, पण मग खूप जास्त ते असं ना लोणी वगैरे त्याच्यावरती आल्यामुळे खूप जास्त असं मलाईचं दही असं असं बनवून तयार होतं. त्यापेक्षा मग साई काढून ना आपण असं दूध गरम करून घ्यायचं, तूपही होतं आणि दहीही होतं. आता हे दूध ना मी छान उकळवून घेतले, त्याच्यातला पाण्याचा अंश थोडासा कमी करून दिले. एक दहा ते पंधरा मिनटं त्याला उकळवून घेतले, म्हणजे पाण्याचा अंश दुधातला कमी झाला ना दही छान आपलं घट्टसर असं लागतं. आता इथं दूध ना थंड झालेलं आहे. थंड म्हणजे खूप थंड देखील नाही, कोमट आहे, आपल्या बोटाला सहन होईल इतपत टेम्परेचर ठेवायचं दुधाचं. त्यानंतर आता मी ज्या भांड्यामध्ये आपण सेट करणार आहोत ते कुकरचा डबा घेतलेला आहे मी, त्यामध्ये मी एक चमचा विरजण घेतलेला आहे. विरजण म्हणजे दहीच आपण घ्यायचं आहे एक चमचा. इथं ना तुम्ही जर का जे विरजण लावण्यासाठी दही घेता ना ते सप्पक असलेलंच घ्या, जास्त आंबट नसलेलं. तुम्ही जर का जे विरजण लावण्यासाठी दही घेता ते जर का जास्त आंबट असेल ना तर तुमचं लागणारं दही देखील आंबटच लागेल. आता हे ना छान असं याच्यातल्या दहीमधल्या गुटळ्या फेटून घेऊया आपण, छान असं क्रीमी बनवूया या विरजणाला. आणि त्यानंतर जे आपलं कोमट असलेलं दूध आहे ते आपण याच्यामध्ये टाकूया. दही दूध ना कोमटच ठेवायचं. दूध जर का खूप जास्त गरम असेल ना तर दही बनण्यासाठी जे बॅक्टेरिया असतात ना ते मरून जातात आणि मग दही आपलं छान बनलं जात नाही. आता दूध टाकल्यानंतर एकदा मिक्स करून घेतले आणि हे असंच भांडं ना आपण गॅसच्या जवळच ठेवूया एक पाच ते सहा तासांसाठी. थंडी असेल तर थोडा जास्त टाईम लागतो. आता याला पाच ते सहा तास तरी ना अजिबात याला हलवू नका, त्याच्यावरची प्लेट काढून बघू नका आणि या जागेवरून त्या जागेवरती देखील अजिबात करू नका, तुम्ही तसंच राहू द्या. पाच ते सहा तास बाहेर ठेवल्यानंतर आणि त्यानंतर मी एक ते दीड तास याला फ्रीजमध्ये ठेवलेलं आहे. तुम्ही पाहत आहात इथं किती छान असं छान पद्धतीने आपलं दही सेट झालेलं आहे. कुठं देखील तुम्हाला इथं वरती पाण्याचा थेंब देखील दिसत नाहीये, इतकं परफेक्ट असं आपलं दही बनवून तयार होतं इथं.
या पद्धतीने जर का तुम्ही दही बनवलात ना थंडीच्या दिवसात देखील ना अगदी परफेक्ट असं तुमचं दही बनवून तयार होतं. फक्त ना तुम्ही गॅसच्या जवळ ठेवा ते, म्हणजे ठीक आहे, म्हणजे दुसरीकडे जरी ठेवलं तरी चालतं, पण असं तुम्ही त्याला सारखं सारखं उघड झाप उघड उघडायचं झाकायचं करू नका किंवा त्याची जागा चेंज करू नका, त्याला हलवू नका तुम्ही अजिबात. बाहेरून आणलेलं दही कधी कधी आंबट वगैरे निघतं, त्यापेक्षा तुम्ही घरच्या घरीच ना अगदी सोप्या पद्धतीने अगदी परफेक्ट असं आणि डेअरीपेक्षा देखील जास्त स्वादिष्ट आणि चविष्ट दही बनवू शकता. एकदा या पद्धतीने नक्की तुम्ही ट्राय करून पहा आणि आंबट देखील होणार नाही आहे तुमचं हे दही. तुम्ही फक्त इथं दूध घेताना ना म्हशीचंच दूध घ्या, म्हणजे अगदी छान असं घट्टसर जमून येतं आपलं दही. आणि दूध छान असं गरम करून घ्या, म्हणजे त्याच्यातील ना पाण्याचा अंश जितका होऊ शकतो तितका कमी करण्याचा प्रयत्न करा.
व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खरंच तुम्हा सर्वांचं खूप खूप धन्यवाद. व्हिडिओ जर का आवडला असेल तर प्लीज एक लाईक नक्कीच करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया पुन्हा एकदा अशा छानशा रेसिपीसोबत. मग तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा.